डोंगर काठाडे ठाकरवाडी, ठाकरवाडीला झोपड्याचारी. डोंगर काठाडे ठाकरवाडी, ठाकरवाडीला झोपड्याचारी. भक्ताचा नाग्या उम्मन भारी, उम्मन भारी. गर्दीत धावऱ्या हुल्लड होरी, हुल्लड होरी.
हा, शाळेचा संबंधच नाही लोकांचा रे काय.
डोंगर पारी जुनी पखारे, ठाकरवाडीच्या ढोलकीवरी.
आता इथे काम चालू आहे म्हणून इथं आले. इकडे दोन मिनिटं, दोन मिनिटं इकडे या.
डोंगर काठाडे ठाकरवाडी, ठाकरवाडीला झोपड्याचारी.
लहान मुलगा आहे, लहान मुलगा आहे ना. पकड, हा पकड. हो, मी काय बोलतोय, तुम्ही गणपती पण तिकडे आहात ना? कपडे तिथे चालतील ना? लहान पोरांचे याचे चालेल ना?
जिंगून अंग झोपुनी, फाटक्या वस्तीला, फाटक्या वस्तीला, फाटक्या वस्तीला जन्माच्या खणी.
ओके ओके ओके.
भक्ताचा नाग उल्लड होरी, हुल्लड होरी. जुन्याच गोष्टी देवाच्या पारी, देवाच्या पारी. ऐकत बसते ठाकरवाडी, ठाकरवाडीच्या झोपड्याचारी. ठाकरवाडी, ठाकरवाडी, डोंगर काठारी ठाकरवाडी, ठाकरवाडीला झोपड्याचारी. ठाकरवाडी, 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 ठाकरवाडी.
नाही ना, तो तो सासू पाणी मध्ये पाट काठी येत नाही ना. तो हा हा का?
आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाखर. आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाखर.
हो, वरती वरती काय वरती.
या जांभया गर्दीत मांडून इवले घर. आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाखर.
अरे काय चाललंय? पाऊस पडतोय जोरात? लाईट नाही ना? हे माणसं विदाउट लाईटची ते राहतात बघा रानावनात. तर नाव काय रे? किशोर. तुझं? आणि तुझं? आणि तुझं काय रे? पार्टी आहे तो. <laughs> काय बांध बंद करून घ्या. हे तुझं नाव काय? हा, तुझं नाव काय? नाव काय? कार्तिक. आणि याचं नाव काय?
त्याच्या पंखात पंखात त्याच्या पंखात पंखात नांदतो या संसार.
बघितलं लोकांना, या लोकांचं राहणीमान कसं असतं. पाऊस बाहेर पडतोय आणि या लोकांनी का वाळत सुकेट आपलं कपडे टाकलेले आहेत. या लोकांचा एवढा संसार. नाही ना, ह्याला पकड. एकटे जात काय करताय? होय काय? आज काय जेवण काय बनवलंय मग? होय काय? गाव कुठलं तुमचं? हा, डोंबिवली, खोपोली. खोपोली तिकडून इकडे आलात? अरे बाप रे, हे फिरतीवर असतं का? किती दिवस इकडे आहात? आज ना इकडे? मग तुम्हाला कपडे बिपडे दिले चालतील ना? असं काय रा राग काय होणार नाही ना की ते असं देते म्हणून? ओके, चालेल चालेल. आणि आम्हाला सर्व गोष्टी पाहिजे नाही, लोक बघा कसे राहतात. तर पाऊस भरपूर आहे आणि अशा ठिकाणी आम्हाला एक आदिवासी समाज भेटलेला आहे, जे राहणारे गणपतीपुळेचे आहे. गणपतीपुळे नाही, सॉरी, पाळीचे आहे. यांचं राहणीमान बघितलं ना, बघा कसं आहे. नुसता पाऊस.
दात येडे झालो आम्ही द्यावी एखादीच रात. तुझ्या रूपाच बाशिंग डोल्यात, तुझ्या वाचून सुन्नाट दिन रात.
हा बघा
तुझ्या रूपाच बाशिंग डोल्यात, तुझ्या वाचून सुन्नाट दिन रात. तुझ्या रूपाच बाशिंग डोल्यात, तुझ्या वाचून सुन्नाट दिन रात. असा बोल बोल की जग पंखात घेती, असा बोल बोल की जग पंखात घेती.
आहे.
असं एखाद पाखरू वेल्हाळ, ज्याच्या भांगात बिंदीचा गुलाल. असं एखाद पाखरू वेल्हाळ, ज्याच्या भांगात बिंदीचा गुलाल. असं एखाद पाखरू वेल्हाळ, ज्याच्या भांगात बिंदीचा गुलाल.
काल्या एकल्या राती मन मोडून जाती.
हो असं एखाद पाखरू वेल्हाळ, ज्याला सामोर येत या बाल.
काल्या एकल्या राती मन मोडून जाती.
ए काय करताय, भांडी घासताय?
असं एखाद पाखरू वेल्हाळ, ज्याला सामोर येत या बाल.
असं एखाद पाखरू वेल्हाळ,
कुठचे तुम्ही राहणार आहे?
ज्याला सामोर आभाळ.
गणपती पाळी. हो इथे आहे.
एखाद
ओके ओके. आता काय जेवण बनवताय काय? काय बनवतो स्पेशल? कुठला? कसले वागते काय असतो प्रकार?
बगली बली बली.
बळी काय? Okay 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 okay.
ते वागली म्हणून झालाच ना, तुला माहित नाही?
कोण
याला कायले बोलेना मोती पवळ्यात रान.
याला कायले उलेन मोती पवल्याच रान.
मराठी येते तुम्हाला ना?
राती चांदण्या रानात सारी दौलत जरीच्या पदरात.
राती चांदण्या रानात शिणगार, सारी दौलत जरीच्या पदरात.
राती चांदण्या रानात शिणगार, सारी दौलत जरीच्या पदरात, सारी दौलत जरीच्या पदरात, सारी दौलत जरीच्या पदरात.